नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात केली. संध्याकाळचे साडेपाच झालेले. ब्लाऊज घ्यायला चालली मी आणि काल मा दिवस माझा म्हणजे लोणच्यामध्येच गेला पूर्ण दिवस. तर आज मी ना सकाळी खूप आराम केला आणि मुलं पण दोन वाजता येऊन गुडिया राणी झोपलेली आहे. कृष्णा ट्युशनला गेलेला आहे, हे पण ड्युटीला गेलेले आहे. म्हटलं पण चला, मी ब्लाऊज टाकलेले होते आणि तिने ब्लाऊज दिलेले नव्हते, तर उद्या मला ब्लाऊज पाहिजेले, तर मी मी आता ब्लाऊज घ्यायला चालली. गुड्याला म्हटलं दूधवाला येईन, दूध घेऊन ठेव. तिला उठवते पण ती उठतच नाही आहे. केव्हाची उठवते मी तिला. आणि जशी शाळेतून आली ना, जेवण केलं आणि झोपून गेलेली आहे ती. लोणचं दाखवते मी तुम्हाला किती तेल सुटलंय माझ्या लोणचंला. तर हे बघा, हे दाखवते मी, बाकीचं उरलेलं आहे. आणि ना बरणी थोडी ओली आहे ना, त्याच्यामुळे मी काही भरलं नाही, रात्रीच भरून दिलं होतं मी. आणि इतकं छान झालंय, मुरलेलं पण नाही आहे, पण इतकं छान लागतंय टेस्टला. आणि आपली बरणी पण बघा, आणि बरणी बरणी आहे ना माझ्याकडे छोटी आहे, त्याच्यामुळं एक मोठी बरणी घेतलेली होती मी, ती खराब निघून गेली. तर ही छोटी बरणी आहे, इतकं तेल सुटलेलं आहे. तर मग मी फॅन खालीच ठेवलं आहे, इकडे टेबल सरकून घेतला आणि त्या टेबलवरतीच मी ते ठेवलेलं आहे हवेशीर. इतकं छान झालं आहे टेस्टला, खूपच छान झालं आहे आणि तुम्ही पण करून बघा, खूप छान झालेलं आहे माझ्या पद्धतीने. आणि गूळ पण म्हणजे गूळ आहे ना, आपण तेलात विरघळ वितळून घेतला ना तर त्याची टेस्ट खूप छान लागते. तर तुम्ही करून बघा, ज्याचं लोणचं राहिलं असणार तर त्यांनी करून बघा आणि ज्याचं नाही राहिलं असणार पुढच्या वर्षी करा, खूप छान लागतं. आणि बाकीच्या बाया काय करतात तर असंच लोणच्यामध्ये जर आपण खार करतो त्याच्यातच गूळ टाकून देता, तसं न करता आपण तेलात टाका. तेल थंड होऊ द्या, जास्त गरम नका होऊ द्या, नाही तर मग तेल वरती येऊन जाईल, गूळ वरती येऊन जाईल. तर तेल थंड करूनच टाका, खूप छान झालेलं आहे. तर चला मी आता ब्लाऊज घेऊन येते, गुड्या राणी दूध घेऊन ठेवीन आणि हे पण ड्युटीला गेलेले. आज मला मेहंदी काढायची, उद्याची तयारी मी तुम्हाला दाखवणारच आहे कशी तयारी करते मी. आणि पहिलेच मी तयारी करून ठेवते, पहिल्या दिवशीच मी तयारी केलेली जर राहिली ना, मग आपल्याला ज्या दिवशी आपला कार्य म्हणजे सण वगैरे काही राहिलं ना तर त्या दिवशी इजी पडतं आणि भागदौड होत नाही जास्त. तर मी पहिल्या दिवशीच पूर्ण तयारी करून ठेवते. तर पुरण वगैरे पुरण पण शिजून गेलेलं आहे माझं, पण म्हटलं आता पहिले ब्लाऊज घेऊन येते, साडेसहा झालेले, संध्याकाळ होऊन जाईल आणि संध्याकाळी घरी पाहिजे आपण. तर आणि गुडिया राणी पण झोपलेली आहे. आता मी ना पहिले ब्लाऊज घेऊन येते आणि मग दाखवते मी तयारी कशी केलेली आहे. मी आली आयब्रो करायला माझ्या मैत्रिणीच्या पार्लरमध्ये आणि पार्लरमध्ये बसलेली आहे. बिचारीचं गरीबचं पार्लर आहे, गरीब मैत्रीण आहे माझी.
नाही, आता कुठं गावात येऊ मी बाहेर पार्लर मध्ये. नाही नाही.
तिच्या मिस्टरांशी बोलते. माझ्या मैत्रिणीचं पार्लर बघा आणि इतकी श्रीमंत राहून ना ती इतकी गरिबी दाखवते, बघून घ्या. आणि आज तिने इतके पैसे कमवले असतील ना, कितला कमवत
काय माहिती.
सांग पटकन. दहा बारा दहा बारा हजार का?
हजार. चल.
तिने एका दिवसात दहा बारा हजार कमवले असतील आणि ती माझ्याशी सांगते हजार रुपये कमवले बुवा असं.
चलो बाई हो.
तर माझ्या आयब्रो करते ती, कर पटकन. आयब्रो छान करते ती. जे खोटे नगरला असतील ते नाही या. म्हणजे कातडी काढत नाही बुवा ते आपली. माझे वाढलेले नाही एवढे. चला मी आयब्रो करून घेते, नाही तर माझी एक आयब्रो उडवून टाकेन ती. थांबव. तिथून आलीस, कपडे वगैरे चेंज केले आणि लगेच स्वयंपाकला लागली मी. स्वयंपाकमध्ये मी धपाटे बनवते. यांना पण भूक लागून गेलेली आहे आणि उशीर बी होऊन गेला मला. तर म्हटलं स्वयंपाकला भाजी पण मला काही समजत नव्हती. मम्मीने माझ्या नंदेने आळूचे व पानं दिलेले होते ना, ते आळूचे पानं वगैरे कापून, कांदे टमाटे वगैरे कापून आणि धमा धपाट्यांचं पीठ भिजून घेतले आणि पटापट मी आता त्यांना जेवायला पण बसून दिलं मी लगेच. त्यांना म्हटलं तुम्ही जेवा पटापट. त्यांचं झालं की लगेच गुडियाला बसवणार. कृष्णाला तर यायला उशीर आहे, नऊ वाजतील कृष्णाला. आणि एकी साईड एका साईडला आहे ना मी पुरण पण शिजून घेतलेलं आहे. हे बघा, पहिलेच मी कुकरच्या तीन चार शिट्ट्या करून गेली होती, डाळ शिजून गेलेली होती मी. आणि मी येत नाही तोपर्यंत माझ्या गुडियाने पुरणपोळींचं पीठ पण गाळून ठेवलेलं होतं. मी आहे ना तिला आहे ना साडी बांधून दिलेली होती. आपल्याला खापरेच्याच पुरणाच्या पोळ्या करते मी, तर मग मी तिला साडी बांधून दिली होती, तर ती गाळून ठेवते ती. तशी आजीबाई खूप छान आहे माझी, करून घेते ती बाकीचे. आणि तिने दिवाबत्ती वगैरे, मला उशीर होऊन गेला, तिने ब्लाऊज मी ब्लाऊज घ्यायला गेलेली होती, तर तिने ब्लाउजांना हुक वगैरे राहिलेले होते, मग मला उशीर होऊन गेला होता. म्हटलं परत जा या. तर मी पाच मिनिट पाच दहा मिनटं अर्धा तास तिच्याकडे बसली. तर गुडिया राणीने देवपूजा वगैरे सुद्धा करून ठेवलेली होती. आणि आज मी आहे ना पूर्ण म्हणजे उद्याची तयारी करून ठेवलेली आहे, पूर्ण देव वगैरे घासून घुसून. आज दुपारीच मी पूर्ण हे कामं मी आज केले आणि मी पहिल्या दिवशीच करून घेते हे कामं. हे बघा देव वगैरे घासून पूर्ण, फक्त आपल्या देवांना फुलं राहत नाही, नाही तर देव वगैरे घासून घुसून. आणि मी ना माळा आलेल्या त्या विकायला, तर ह्या माळा घेतल्या दहा दहा रुपयाच्या आणि यांना देते मी धपाट्या.
तर त्यांचं जेवण झालं की लगेच गुडियाला देते आणि लगेच मी बसून घेणार. मग कृष्ण आला की कृष्णाला देणार. आणि मला मेहंदी काढायची आहे, मेहंदी काढायला दीदी येणार आहे. एक दीदी मुलगीच आहे माझी, मी मुलगी मानलेली आहे तिला, तर ती येते माझ्याकडे मेहंदी काढायला. तिला सांगितलं मी जेवण पण इकडे कर म्हटलं बेटा, पण ती म्हणे मावशी आमच्याकडे पण स्वयंपाक झालेला आहे, मग तो स्वयंपाक वाया जाईल. तिला म्हटलं मग जेवण करून ये म्हटलं बेटा. मग तर म्हटलं मी स-, पहिले सर्व आवरून घेते, किचन वगैरे क्लीन करून घेते. सकाळी पोरांचा टिफिन हो आणते, तर यांना मी धपाटा देते, जे-, जेवण क-, यांना धपाटे देते मी आणि गुडियाला पण बसवते, मी पण जेवण करते. तर चला, तर जेवण वगैरे झालं आणि धपाटे खूप छान झालेले होते आणि गडबडीत केले ना ते खूपच छान होता. आता मी ना मेहंदी काढते, माझी दीदी आलेली आहे मेहंदी काढायला. <laughs> तर मेहंदी काढते आणि मेहंदी कशी काढते ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पहिले आता मेहंदी काढून घेते आणि मग बोलते मी तुमच्याशी. आला चालू तिकडे झालं.
हां.
तर हे बघा दीदीने कशी किती छान मेहंदी काढली माझ्या हातावरती, खूप छान. आणि मागून तर मी आता त्याला ना कशाचं पाणी लावू गं दीदी? लिंबू का?
निंबूचं पाणी लावा.
लिंबूचं पाणी लावायला सांगते दीदी. आणि खूप छान रंग आ
असे हात करा, दो दोही हात असे करा आणि असे खाली करा. असे करा.
खूप छान मेहंदी काढली. आणि आता साडे अकरा वाजलेले. Thank you दीदी. दीदीकडे दाखव बेटा. Thank you. हे माझं बच्चं जे. तर कशी वाटली मेहंदी कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा खूप छान मेहंदी काढली तिने. तर चला आता मी दीदीला घरी सोडते आणि तिचे काका जातील सोडायला. तर आजचा व्हिडिओ असा होता आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.